New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
I G M हॉस्पिटलमध्ये रुग्णांची व रुग्णांच्या नातेवाईकांची गैरसोय होत असल्याबाबत इचलकरंजी भाजपच्या वतीने निवेदन. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयामध्ये इचलकरंजी शहर व आजूबाजूच्या खेडेगावातील रुग्ण I G M हॉस्पिटलमध्ये उपचार घेण्यासाठी येत असतात. हॉस्पिटलमध्ये दुपारी बारानंतर इमर्जन्सी ऑपरेशन उपचाराकरिता पेशंट आल्यास त्यांना कोल्हापूर सी पी आर किंवा सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पाठवले जाते. तसेच हॉस्पिटलमध्ये रात्री बारानंतर एखादे रुग्ण काही कारणास्तव दगावले तर शवविच्छेदन केले जात नाही. त्यामुळे रुग्णाबरोबर आलेले नातेवाईक यांना रात्रभर ताटकळत बसावे लागते. त्यामुळे नातेवाईकांना नाहक मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागतो. या दोन्ही प्रकारामुळे शहरातील व आजूबाजूच्या खेडेगावातील नागरिकांच्या तक्रारी वाढत आहेत. म्हणून भारतीय जनता पार्टी इचलकरंजी शहराध्यक्ष पैलवान अमृत मामा भोसले यांच्या नेतृत्वाखाली I G M प्रशासनास निवेदन देण्यात आले. तसेच हॉस्पिटलमध्ये वरील सुविधांचा वनवा असून लवकरात लवकर सुविधा सुरू व्हाव्यात असे शहराध्यक्ष पैलवान अमृत मामा भोसले यांनी सांगितले. यावेळी सरचिटणीस राजेश रजपुते, उत्तम चव्हाण, दीपक पाटील यांनी प्रश्नांची सरबत्ती करून I G M प्रशासनास अगदी धारेवर धरले. यावेळी युवा मोर्चा अध्यक्ष जयेश बुगड, उपाध्यक्ष उमाकांत दाभोळे, प्रदीप मळगे, सुधीर पाटील, मारुती पाथरवड, सचिन माळी, म्हाळसाकांत कवडे, दीपक कडोलकर, अशोक राजपुरोहित, नामदेव सातपुते, कृष्णा सातपुते, अर्जुन सुतार, जयवंत पाटील, जिलानी टाकवडे, शंकर झित्रे, हर्षवर्धन गोरे आदी पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.